शेती कामासाठी लागणारे टॉपचे ट्रॅक्टर्स. जॉन डियर ट्रॅक्टर. जॉन डिअरच्या अठ्ठावीस ते एकशे वीस एच पी श्रेणीतील पस्तीस पेक्षा जास्त मॉडेल बाजारात उपलब्ध आहेत. जॉन डियर एक्कावन्न झिरो पाच, जॉन डियर पन्नास पन्नास डी, जॉन डियर त्रेपन्न दहा ही सर्वात लोकप्रिय जॉन डिअर्स मॉडेल्स आहेत. जॉन डियर ट्रॅक्टरची किंमत चार पॉईंट सत्तर लाख रुपयांपासून सुरू होते. त्याच्या सर्वात महाग जॉन डियर एकसष्ट वीस बी ट्रॅक्टर एकशे वीस एच पी किंमत एकोणतीस पॉईंट वीस लाख रुपये आहे. स्वराज ट्रॅक्टर. स्वराज सातशे पस्तीस एफ ई, स्वराज सातशे चव्वेचाळीस एफ ई, स्वराज आठशे पंचावन्न एफ ई ही सर्वात लोकप्रिय स्वराज ट्रॅक्टर मॉडेल आहे. स्वराज ट्रॅक्टरची किंमत दोन पॉईंट साठ लाख रुपयांपासून सुरू होते. सर्वात महाग स्वराज ट्रॅक्टर साठ एच पी सह स्वराज नऊशे त्रेसष्ट एफ ई आहे, ज्याची किंमत आठ पॉईंट चाळीस लाख रुपये आहे. Farm track ट्रॅक्टर. Farm track पंचवीस ते ऐंशी एच पी श्रेणीतील वीस मॉडेल्समध्ये उपलब्ध आहे. संबंधित विभागातील फार्म ट्रॅकचे सर्वात लोकप्रिय मॉडेल फार्म ट्रॅक पंचेचाळीस, फार्म ट्रॅक साठ, फार्म ट्रॅक साठ पंचावन्न क्लासिक टी ट्वेंटी आहेत. फार्म ट्रॅक ट्रॅक्टरची किंमत पाच लाख रुपयांपासून सुरू होते. कंपनीचा सर्वात महाग ट्रॅक्टर फार्म ट्रॅक साठ ऐंशी एक्स प्रो आहे. न्यू हॉलंड ट्रॅक्टर. या कंपनीचे ट्रॅक्टर पस्तीस ते नव्वद एच पी श्रेणीतील वीस पेक्षा जास्त मॉडेल्स येतात. यातील सर्वात लोकप्रिय न्यू हॉलंड ट्रॅक्टर मॉडेल तीन हजार सहाशे टी एक्स, छत्तीस तीस टी एक्स, बत्तीस तीस आहेत. आता त्याच्या किमतीबद्दल बोलूया तर न्यू हॉलंडची किंमत पाच पॉईंट वीस लाख रुपयांपासून सुरू होते. सर्वात महाग ट्रॅक्टर न्यू हॉलंड टी डी आहे, ज्याची किंमत नव्वद एच पीमध्ये पंचवीस पॉईंट तीस लाख रुपये आहे. पॉवर ट्रॅक ट्रॅक्टर. पॉवर ट्रॅकची वीसपेक्षा जास्त मॉडेल पंचवीस ते साठ एच पी रेंजमध्ये उपलब्ध आहेत. Power track Euro fifty, power track चारशे एकोणचाळीस प्लस, पॉवर ट्रॅक चारशे चौतीस हे त्याच्या विभागातील सर्वात लोकप्रिय पॉवर ट्रॅक ट्रॅक्टर आहेत. कंपनीचा सर्वात महाग ट्रॅक्टर power track Euro sixty आहे, त्याची किंमत साठ एच पीमध्ये सात पॉईंट पंच्याहत्तर लाख आहे. ट्रॅक्टरमध्ये असे बरेचसे मोठे मोठे ट्रॅक्टरचे ब्रँड आहेत. आपल्याकडे कोणता ट्रॅक्टर आहे हा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.